नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी बालभारती धडा चौथा सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, कविताने कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? आणि याचे एका वाक्यात उत्तर लिहूया, कविताने राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया प्रश्न दुसरा आ, कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? कष्टप्रद अनुभवामुळे कविताचे पाय कणखर बनले. हे आहे आ या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न ई, कविताचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी केव्हा ओळखले? याचं उत्तर आहे, नाशिक येथे आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत कविताने पहिला नंबर पटकावला तेव्हा तिचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी ओळखले. आता पाहूया प्रश्न पुढचा ई, कविता आपल्या त्रासाबद्दल आईला का सांगत नाही? याचं एका वाक्यात उत्तर पाहूया. कविता आपल्या त्रासाबद्दल आईला सांगत नाही कारण आईला उगाच वाईट वाटेल असे तिला वाटते. आता पाहूया पुढचा प्रश्न, कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? याचं उत्तर आहे, कविता पी टी उषा या धावपटूला आपला आदर्श मानते. प्र पुढचा प्रश्न आहे, कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? कोणत्याही खेळाडूसाठी शारीरिक व मानसिक तंदुरुस्ती या गोष्टी महत्त्वाच्या असतात. हे आहे आपल्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर. आता आपल्याला प्रश्न दुसरा पाहायचा आहे. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न दुसरा आहे, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? याचं उत्तर आपण दोन ते तीन वाक्यात लिहायचं आहे. कविता राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धातून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून नावारूपास आली. या दोन्हीही स्पर्धांमध्ये भारताचे नाव उंचावले. सावरपाडासारख्या दुर्गम भागाचे नाव उंचावले, म्हणून तिला सावरपाडा एक्सप्रेस असे म्हणतात. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न आ, कविताला कशामुळे दिलासा मिळाला?
प्रश्नाचं उत्तर आहे, चीनमधील गुआंगजाऊ येथे आशियाई क्रीडा स्पर्धा झाली. त्यावेळी दहा हजार मीटर धावण्याच्या स्पर्धेत कविताचे सुवर्णपदक एका सेकंदाने हुकले होते. त्यामुळे निराश झालेल्या कविताची आईने समजूत काढली. यामुळे कविताला दिलासा मिळाला. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. कविता विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागली? याचं या प्रश्नाचं उत्तर आहे, कविताला पुढील शिक्षणासाठी भोसला मिलिटरी कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. परंतु ती राहणार कुठे हा कविताच्या आईवडिलांना पडलेला प्रश्न विजेंद्र सिंग यांनी सोडवला व पुढील पाच वर्षे ती त्यांच्याच घरी राहू लागली. त्यामुळे त्यांना दिलासा मिळाला. हे या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. ई हा प्रश्न आहे, हर्सुल सावरपाडा परिसराला कविताचा अभिमान का वाटतो? याचं उत्तर आहे, कविताच्या यशामुळे हर्सुल सावरपाडा या भागास नवीन ओळख मिळाली मिळाली म्हणून त्या परिसरातील लोकांना तिचा अभिमान वाटतो. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना का वाटते? याचा आपण उत्तर लिहायचं आहे दोन ते तीन वाक्यात. लेकीभोवती निर्माण झालेली वलय, तिला सत्कारासाठी घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या आलिशान गाड्या, पत्रकारांचा गराडा पाहून सुमित्राबाईंना आपली लेक खूप मोठी झाली असे वाटते. आता पाहूया पुढचा प्रश्न. कविताचे आई वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना का देतात? आणि याचं दोन ते तीन वाक्यात उत्तर पाहू. कविताचे आई वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना देतात कारण जेव्हा कविता प्रतिकूल परिस्थितीशी झगडत होती तेव्हा तिला आर्थिक मदत मिळावी म्हणून जो भेटेल त्या प्रत्येकास विनंती करण्यात विजेंद्र सिंग यांनी कमीपणा वाटू दिला नाही. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल? उत्तर आहे, जिद्द, चिकाटी आणि प्रतिकूल परिस्थितीशी लढत मेहनत करत राहणे ही प्रेरणा आम्ही कविताकडून घेऊ. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. प्रश्न तिसरा आहे, खालीलप्रमाणे प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. प्रत्येक शब्दाच्या बाबतीत एक उदाहरण दिलेलं आहे. आपल्याला ते उदाहरण पाहून तसाच दुसरा शब्दही लिहायचा आहे. चला तर मग सुरू करूया.
पहिलं अ आहे पण, याचं वेगळेपण हा शब्द दिलेला आहे. आपण लिहूया शब्द लहानपण. दुसरा आहे दार, त्याचा शब्द आहे चमकदार, त्यासारखा दुसरा शब्द आहे उबदार. ई हा आहे पणा, उदाहरण दिलेलं आहे कमीपणा. आपण लिहूया दुसरा शब्द मोठेपणा. पुढचा आहे पणी, उदाहरण दिलेलं आहे लहानपणी. आपण शब्द लिहूया म्हातारपणी. पुढचा आहे ईत, उदाहरण आहे अखंडित. आपण शब्द लिहूया पंडित. आणि शेवटचा शब्द आहे इक, याचं उदाहरण आहे आर्थिक आणि आपण त्याचा शब्द लिहूया कार्तिक. हे अशा प्रकारे प्रत्यय लावून आपण शब्द लिहायचे आहे. आता पाहूया प्रश्न चौथा, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. यामध्ये पहिला अ दिलेला आहे दिलासा मिळणे. याचा वाक्यात उपयोग करूया. श्यामच्या आजारपणात दवाखान्याचे बिल भरण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी मदत केल्यामुळे श्यामला खूप दिलासा मिळाला. दुसरं आ आहे गराडा पडणे. अपघातात काय झाले हे पाहण्यासाठी रस्त्यावर सर्व माणसांचा गराडा पडला. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा ई, कणखर बनणे. रोजच्या कसरतीमुळे श्यामचे शरीर कणखर बनले. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा ई, ओढाताण होणे. याचा आपण वाक्यात उपयोग करूया. नोकरी व घरकाम या दोन्हीमध्ये आईची खूप ओढाताण होते. याचा अशा प्रकारे आपण वाक्यात उपयोग केलेला आहे. आता पाहूया पुढचा उ, नात्यातील वीण गहिरी असणे. याचं पाहूया. राम व लक्ष्मण यांच्या नात्यातील वीण गहिरी होती. आता शेवटचं पाहूया वणवण सहन करणे. याचं उत्तर आहे नोकरी मिळवण्यासाठी अनिलने खूप वणवण सहन केली. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया प्रश्न पाचवा, समान अर्थाचे शब्द लिहा. आपल्याला समान अर्थाचे शब्द लिहायचा आहे. माय याचा आहे आई, लेक मुलगी, बळ याचा समानार्थी शब्द शक्ती, गहिरे याचा शब्द खोल, क्रीडा समानार्थी शब्द आहे खेळ आणि वडील याचा समानार्थी शब्द आहे पिता. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न, तुम्हाला वैयक्तिक खेळातील कोणता खेळ अधिक आवडतो, तो का आवडतो? याचं उत्तर लिहूया. मला भोवरा फिरवायला खूप आवडतो. तो ज्या ज्या एका गतीत नाच केल्यासारखा फिरतो त्याचे निरीक्षण करणे हे मला आवडते. आता प्रश्न सातवा पाहूया. तुम्हाला मैदानी खेळ आवडतात की बैठे खेळ की दोन्ही? ते खेळ का आवडतात ते थोडक्यात लिहा. याचं उत्तर पाहूया.
मला मैदानी खेळ आवडतात, कारण बाहेर खेळायला गेल्यावर खूप मित्र भेटतात, आपल्या शरीराचाही व्यायाम होतो आणि बाहेरून आल्यावर अभ्यास करायला ताजेतवाने वाटते. त्यामुळे मला मैदानी खेळ आवडतात. आता पाहूया प्रश्न आठवा. खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दसमूहाचे नेमके अर्थ काय होतात ते तुमच्या शब्दात सांगा. प्रश्न आहे अ, तुमची गल्ली गाव कशाने वेढलेले आहे? इथे वेढलेले या शब्दाचा अर्थ सर्व बाजूंनी वेढा घातलेले असा होईल. दुसरं पाहूया. आपल्या राज्यातील अनेक शहरे धुराने वेढलेली आहेत. येथे धुराने वेढलेली आहेत याचा अर्थ होईल वेढलेले म्हणजे सगळीकडे, सर्वत्र, सर्वत्र धूर आहे या अर्थाने होईल. आता पाहूया पुढचा ई, अनेक मोठी शहरे सिमेंटच्या जंगलांनी वेढलेली आहे. याचा अर्थ इथं होईल जिकडे पाहावे तिकडे, म्हणजे जिकडे पाहावे तिकडे सगळ्या सिमेंटच्या बिल्डिंग याचा अर्थ असा होईल. आणि पुढचा आहे ई, कार्यालयात अनिताबाई नेहमी फायलींनी वेढलेल्या असतात, म्हणजे समोर आजूबाजूला या अर्थाने हा शब्दाचा अर्थ होईल. वेढलेल्या म्हणजे समोर आणि आजूबाजूला त्यांच्या सर्व फाईल असतात या अर्थाने हा शब्द आपल्याला वापरता येईल. मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न नववा. शरीर या शब्दापासून शारीरिक हा शब्द तयार झाला आहे. खालील शब्द वाचा व समजून घ्या. हे शब्द वाचून आपण त्यात काय बदल झाला ते समजून घ्यायचंय. प्रश्न दहावा आहे, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे क्रीडा महोत्सव या विषयावर आठ ते दहा वाक्य लिहा. येथे आपल्याला काही मुद्दे दिलेले आहे. महोत्सवाचा दिवस, महिना, काळ, स्थळ, तालुका, जिल्हा, राज्य पातळी, खेळांचे प्रकार, हे सर्व वापरून आपण अशा प्रकारे आठ ते दहा वाक्य व्यवस्थित लिहायचे आहे. चला तर मित्रांनो, येथेच थांबू. धन्यवाद.